शेतकऱ्यांचा शेतमाल चोरी करणाऱ्या 6 जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. या टोळीकडून 12 क्विंटल पांढरी तूर, 6 क्विंटल सोयाबीन आणि 4 चाकी वाहन असा एकूण 9,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी वय 27, अमोल संतोष माळी वय 24, दोघे राहणार जामगाव तालुका पारनेर. रोहित सुनील शेळके वय 19 राहणार लोणी हवेली तालुका पारनेर. आकाश अजिनाथ गोलवड वय 25, विकास विठ्ठल घावटे वय 20, संदीप उत्तम गोरे वय 32, तिघे राहणार जामगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांनी साथीदार किरण संजय बर्डे राहणार शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुणे आणि साहिल नामदेव माळी राहणार जामगाव यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. ऋषिकेश देवीदास लगड राहणार कोळगाव तालुका श्रीगोंदा यांनी 84,000ची तूर चोरट्यांनी चोरून नेली होती. ऋषिकेश देवीदास लगड राहणार कोळगाव तालुका श्रीगोंदा यांची 84,000ची तूर चोरट्यांनी चोरून नेली होती. याबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, दत्तात्रय हिंगडे, संदीप पवार, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, संतोष खैरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सागर ससाणे, मेघराज कोल्हे, अरुण मोरे यांच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास करून टोळीला अटक केली आहे.
कोळगाव आणि भातुडी अनुक्रमे बेलवंडी आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधून शेतकऱ्यांनी आपल्या घरासमोर वाळत टाकण्यासाठी जी तूर आणि सोयाबीन टाकलेलं होतं, असं साधारण 12 आणि 8 क्विंटल म्हणजे 20 क्विंटल धान्य जे आहे ते चोरीला गेलेलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे ASI Kale, Ravindra Kardile, Ranjit यांना सदरच्या आरोपींनी गुन्हा केल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी वैभव उर्फ बाल्या आवटी, अमोल माळी, आकाश गोलवट हे पारनेर तालुक्यात जामगाव येथील रहिवासी आणि त्यांच्यासोबत त्यांचे इथं साथीदार असा एकूण 8 येथील आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं पूर्ण 20 क्विंटल जो माल आहे तो रिकव्हर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.